राष्ट्रमाता राजमाता मा जिजाऊ सर्वप्रथम विनम्र अभिवादन. या पृथ्वीतलावर ज्या ज्या महामानवानी महानायिकेने बहुजनाच्या उद्धारासाठी आपला आयुष्य वेचलं त्या सर्व महानायिकेच्या आणि महामानवाच्या विचारास विनम्र अभिवादन करून मराठा सेवा संघ संचलित जिजाऊ रथयात्रा मराठा जोडो अभियान याच्या समारोपीय सत्राच्या निमित्ताने मंचावर उपस्थित मराठा सेवा संघाचे संस्थापक अध्यक्ष आमचे मार्गदर्शक आदरणीय खेडेकर साहेब, मंचावर उपस्थित रेखाताई बीजी कोळसे पाटील, मराठा सेवा संघाचे महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष आदरणीय डॉक्टर विजय घोगरे साहेब, आमच्या समवेत गेली पंचेचाळीस दिवस या रथयात्रेचा प्रमुख म्हणून ज्यांनी भूमिका निभावली ते सौरभ खेडेकर, त्याचबरोबर आमच्या समवेत गजानन पारधी, उमाकांत उफाडे, मांगीरामजी चोपडा, शाहीर पाटील आणि सर्व रथचालक असतील, या रथावरची सर्व मुलं असतील, हा जवळपास पंचवीस लोकांचा संच गेली पंचेचाळीस दिवस या महाराष्ट्रामध्ये आम्ही कानाकोपऱ्यात गेलो. याची सुरुवात आपण वेरूळच्या गडीवरून अठरा मार्च दोन हजार पंचवीसला शहाजी महाराजांच्या गडीवरून सुरुवात केली आणि आज समारोप आपण लाल महालामध्ये या व्यायामशाळेच्या ग्राउंडवर करतो आहे. पंचेचाळीस दिवसामधले जे काही अनुभव आम्ही घेतले किंवा या रथयात्रा काढत असताना दोन तीन महिने अगोदर जो काही आमचा विचार चालू होता, त्यानंतर आमच्याही मनात असं वाटत होतं की आपण या एवढ्या रखरखत्या उन्हामध्ये आणि ही रथयात्रा काढत असताना आपल्याला लोकांचा कशा पद्धतीने प्रतिसाद मिळेल हे हेही आम्हाला माहीत नव्हतं. परंतु एक गोष्ट मात्र जेव्हा रथयात्रा आम्ही काढली आणि जशी जशी रथयात्रा पुढे गेली, पहिला मुक्काम हा अहिल्यानगरला झाला, दुसरा मुक्काम बारामतीला आणि मग पुढे जात जात पश्चिम महाराष्ट्रात जेव्हा आम्ही जायला लागलो, वेगळ्या पद्धतीने पश्चिम महाराष्ट्रातल्या बाबतीत आमच्या मनामध्ये शंका होती की तिकडे हे सगळा समाज, मग बहुजन समाज असेल तो सगळा स्वयंभू आहे आणि तो या संघटनेच्या निमित्ताने रस्त्यावर येईल की नाही, जिजाऊ रथयात्रेचं स्वागत होईल का नाही आणि किती प्रमाणात लोक सहभागी होतील याचाही विचार आमच्या डोक्यामध्ये होता. परंतु ह्या सगळ्याची सगळ्या संकल्पना इतक्या मोडीत निघाल्या आणि त्याचं सगळंच सगळं श्रेय जे आहे, जेव्हा आम्ही रथयात्रेमध्ये संध्याकाळी बसायचो तेव्हा आमच्या लक्षात आलं की युगनायक पुरुषोत्तम खेडेकर साहेबांनी या पस्तीस वर्षामध्ये मराठा सेवा संघ स्थापन केल्यानंतर महाराष्ट्रात जे पेरलं ते इतक्या मोठ्या प्रमाणावर उगवलेलं आहे आणि या लोकांनी इतका उत्स्फूर्त प्रतिसाद जो लोक देत आहेत त्याचं कारण आहे की एकोणीसशे नव्वदला जी मराठा सेवा संघाने भूमिका घेतली, मराठा कोण आणि कशा पद्धतीने साहेबांनी काम केलं आणि म्हणून ज्या ज्या गावामध्ये आम्ही गेलो तिथे आम्हाला मराठा समाजापेक्षा सुद्धा अठरा पगड जातीची लोक एवढ्या प्रचंड मोठ्या प्रमाणावर सत्कारासाठी येत होती. त्याचं हे पाहून आमच्या लक्षात आलं की आम्हाला जी भीती होती त्यामुळे जे काही जे झालेलं आहे किंवा जे महाराष्ट्रात काम झालेलं आहे ते साहेबांनी जे उभा केलं त्याचा पुढे आम्हाला जो फायदा झाला आणि या रथयात्रेचा जो प्रचंड प्रमाणावर त्याची प्रसिद्धी असेल, ते जात असताना प्रत्येक तालुक्यामध्ये जिल्ह्यांमध्ये इतका उत्स्फूर्त प्रतिसाद होता की आम्ही त्या कल्पनेच्या बाहेर होता. आणि जे काही समाज या निमित्ताने रथयात्रेच्या स्वागताला येत होता त्यामध्ये प्रकर्षाने आम्हाला हे जाणवत होतं की अगदी सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत अगदी मुस्लिम समाज फार मोठ्या प्रमाणावर या रथयात्रेच्या स्वागताला आम्हाला दिसला. दलित समाज असेल, आदिवासी, चंद्रपूरमध्ये आदिवासी समाज असेल, या सगळ्याच ठिकाणी अठरा पगड जातीची जी लोक होती, वीर छत्रपती शिवाजी महाराजांच्या आरमारामध्ये ज्या पद्धतीने अठरा पगड जातीच्या लोकांना जे मावळा म्हणून संबोधलं जायचं त्या सगळ्याचे सगळे मावळे या रथयात्रेच्या निमित्ताने आमच्या स्वागतासाठी आली. आणि ते जेव्हा बोलायला लागली की सर अत्यंत योग्य वेळी साहेबांनी ही रथयात्रा तुम्हाला काढाय यासाठीच लावली की अत्यंत परिस्थिती आता जी काही निर्माण झालेली आहे त्या परिस्थितीमध्ये रथयात्रेची अत्यंत गरज होती. त्याचं कारण आहे की मराठा सेवा संघाने जे पस्तीस वर्षात जे उभं केलेलं आहे त्यामुळे अठरा पगड जातींना मराठा सेवा संघ मोठा झाला पाहिजे, तो वाढला पाहिजे. नव्हे तर तो प्रत्येक गावामध्ये, छोट्या छोट्या खेड्यामध्ये आणि प्रत्येक झोपडीमध्ये आणि प्रत्येकाच्या खोपडीमध्ये मराठा सेवा संघाचा विचार गेला पाहिजे, अशा प्रकारची लोक बोलत होती. आणि मग सगळ्याच ठिकाणी आम्ही ते जाऊन आलो. आणि जेव्हा ही सगळी लोक या प्रत्येक जिल्ह्यामध्ये भेटत होती, प्रत्येक तालुक्यामध्ये भेटत होती, काही ठिकाणच्या तर आम्हाला सभा रद्द कराव्या लागल्या. या रथयात्रेचं इतक्या मोठ्या प्रमाणावर स्वागत आणि एवढ्या मोठ्या मिरवणुका निघाल्या की शेवटी रथयात्रा होती आणि आम्ही तिथे काही लोकांना त्यापासून थांबवलं यासाठी नाही, तिथेही जिजाऊ मासाहेबांच्या रथयात्रेचं स्वागत करत होते. महिला मोठ्या प्रमाणावर जिजाऊ ब्रिगेडच्या नव्हे तर इतर समाजाच्या महिला सुद्धा या रथयात्रेवर जिजाऊचं पूजन करण्यासाठी एवढ्या मोठ्या प्रमाणावर गर्दी करत होत्या की त्यामुळे आमचा जो काही कार्यक्रम दिलेला असायचा सकाळी, आमची सकाळ साडेसातला सुरुवात व्हायची आणि साडेसातला जेव्हा जिजाऊ वंदना घेऊन आम्ही नाश्ता करून नऊ वाजता बाहेर पडायचो, तर कोणताही दिवस मला आठवत नाही की आम्ही बाराच्या अगोदर झोपलो किंवा बाराच्या अगोदर आमचा आराम झाला. कारण दहाच्या पुढे रात्रीचं जेवण हे रात्रीच्या दहा अकराच्या पुढे आणि झोपायला किमान बारा साडेबारा, म्हणजे सकाळी नऊचा सुरू झालेला प्रवास हा रात्री बारापर्यंत. आणि म्हणून या सगळ्या गाड्याचे चालक असतील, हे सगळी मुलं असतील, बारा बारा तास पंधरा पंधरा तास आम्ही या प्रवासामध्ये होतो. आणि याच्यासाठीच होतो की पंधरा तास सुद्धा आम्हाला जाणवत नव्हते, कारण प्रचंड लोकांची गर्दी असायची, लोक एवढ्या मोठ्या प्रमाणावर स्वागत करायचे आणि त्यामुळे आम्हाला असं वाटलं की निश्चितच आपण मराठा सेवा संघाने जे काम केलेलं आहे पस्तीस वर्षातलं हे निश्चितच भूषणावं आहे. आणि म्हणून सगळ्या लोकांना प्रचंड मोठा विश्वास मराठा सेवा संघावर आहे. आणि म्हणून प्रत्येक जिल्ह्यामधला एक काही काही प्रत्येक जिल्हे असतील त्या सगळ्या जिल्ह्यात मोठ्या प्रमाणावर हे काम झालेलंच आहे आणि स्वागत सुद्धा मोठ्या प्रमाणावर झालं. आणि हा जो विचार आहे, जिजाऊचा जो विचार आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार आहे, तो मराठा सेवा संघाने अंगीकारल्यामुळे आणि प्रत्येक भाषणामध्ये मी सगळीकडेच हे सांगत होतो की मराठा सेवा संघ स्थापन करत असताना जी काही घटना मराठा सेवा संघाची लिहिलेली आहे ती अशीच आहे की जी काही घटना बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली आहे, समता, समानता, बंधुता याच्यावरच मराठा सेवा संघाने काम करावं असं खेडेकर साहेबांनी सुरुवातीपासून आम्हाला सांगितल्यामुळे या मराठा सेवा संघामध्ये पस्तीस वर्ष मी त्याचा साक्षीदार आहे की आपण सर्वजण त्या पद्धतीने चालल्यामुळे अठरा पगड जातीची लोक आपल्यावर एवढ्या मोठ्या प्रमाणावर जे प्रेम करतायत याची प्रचिती आपल्याला आली आणि त्यामुळेच या रथयात्रेचा जो काही पंचेचाळीस दिवसाचा हा जो प्रवास होता हा खडतर प्रवास होता. आणि लोक जेव्हा आम्हाला म्हणायचे की एवढ्या उष्णतेमध्ये एवढ्या पंचेचाळीस शेहेचाळीस डिग्री टेम्परेचरमध्ये सुद्धा तुम्ही पंधरा पंधरा तास कसं काय फिरताय, कारण हे लोकांचं प्रेम होतं. आणि जेव्हा एखाद्या वेळेस आपण समाज कार्य करायला जातो ना तेव्हा या सगळ्या गोष्टी गौण यासाठी होतात की लोकांचं प्रेम आमच्याबद्दल जे होतं किंवा संघटनेवर जे प्रेम होतं ते व्यक्त करत होते. आणि त्यामुळे पंचेचाळीस दिवसामध्ये कुठेही आम्हाला थकवा जाणवला नाही. आमच्या या पंचवीस लोकांमध्ये कुणालाही कुठलाही असा आजार किंवा तो पडून राहिला त्याला कुठली गोळी घ्यावी लागली असं बिलकुल झालेलं नाही. त्याचं कारणच आहे की आपण हे आनंद घेत होतो आणि मराठा सेवा संघाने ज्या काही वेगवेगळ्या गोष्टीमध्ये जे काही आम्ही फिरत असताना सौरभ दादांनी आम्ही ठरवलं होतं की काही मिटिंग ज्या ऑनलाईन आम्ही घेतलेल्या होत्या त्या मिटिंगमध्ये सुद्धा आम्ही सांगितलं होतं की काही मीडिया असेल त्या मीडियानी मराठा सेवा संघाबाबतीमध्ये मराठा सेवा संघाच्याही काही वक्त्यांनी सुरुवातीला काही गडबड केली आणि त्यामुळे बराच समाज वेगळ्या पद्धतीने विचार करत होता. आणि म्हणून आम्ही या रथयात्रेमध्ये जे काही धार्मिक स्थळ असतील प्रत्येक समाजाचे असतील, मग ते मराठा समाज असेल, मुस्लिम समाज असेल, गुरुद्वारामध्ये आम्ही गेलो, चर्चमध्ये आम्ही गेलो, बौद्ध विहारामध्ये आम्ही गेलो, या या देशामध्ये सगळे जे अठरा पगड जातीची लोक आहेत, आम्ही आदिवासी ज्या भागामध्ये चंद्रपूरमध्ये गेलो तिथेही सगळ्या ठिकाणी यासाठी आम्ही मुद्दाम होऊन गेलो. मुस्लिम समाजाच्या आम्ही सांगोलेला किंवा या सगळ्या ठिकाणी मस्जिदमध्ये गेलो असताना सुद्धा दर्ग्यावर आम्ही चादर चढवल्या. या सगळ्या गोष्टी यासाठी आम्ही करत होतो की सुरुवातीपासूनच साहेबांनी जे काही सांगितले की अठरा पगड जातीची जी लोक आहेत ती सगळे मराठा आहेत आणि त्या दृष्टीनं आम्ही जात होतो आणि ती लोक मोठ्या प्रमाणावर आम्हाला घेऊन जात होती. आणि म्हणून पंचेचाळीस दिवसात कुठेही अशा पद्धतीचा अनुचित प्रकार सुरुवातीला असं वाटत होतं आणि साहेबांनी खूप मोठ्या सूचनाही आम्हाला दिल्या होत्या की अशा पद्धतीने वातावरणही, कारण निघत असतानाच नागपूरचं प्रकरण घडलेलं होतं अठरा मार्चला आणि त्याच्यानंतर पुढेही आम्ही ज्या दिवशी बीड जिल्ह्यात गेलो तेव्हा एका मस्जिदमध्ये त्याच दिवशी बीड जिल्ह्यामध्ये प्रवेश असताना छोटासा स्फोट का होत नाही, पण फटाके वाजवले पोरांनी, पण ते स्फोट झाला अशा पद्धतीच्या बातम्या टीव्हीवर आल्या आणि म्हणून कुठेतरी रथयात्रेला असं काही होतंय का, काय गालबोट लागतंय का याची भीती आम्हाला होती, परंतु ते काहीच झालं नाही. त्याचं कारण आहे की साहेबांनी जे पेरलेलं आहे, लोकांमध्ये जे मराठा सेवा संघाबद्दलचा जो विचार आहे तो लोकांना माहिती आहे की ही लोक काय आहेत, हे बोलतात तसंच वागतात, नाहीतर बोलण्यामध्ये आणि वागण्यामध्ये जो फरक जाणवतो एखाद्या संघटनेबद्दल, त्या संघटनेबद्दल एवढा अठरा पगड जातीच्या लोकांचं प्रेम असूच शकत नाही. जे आम्हाला मिळालं त्याचं कारणच ते आहे की मराठा सेवा संघ नव्वद ते दोन हजार पंचवीस ज्या पद्धतीने वाढतो आहे, ज्या पद्धतीने विचार देतो आहे, लोकांना बरोबर घेऊन चालतोय, त्यामुळेच एवढ्या मोठ्या प्रमाणावर आम्हाला या रथयात्रेमध्ये प्रतिसाद मिळाला. आणि तोही दाग जो मराठा सेवा संघावर हे नास्तिक लोक आहेत, देवाला मानत नाहीत वगैरे या ज्या काही गोष्टी आहेत त्याच्या बाबतीतही आम्ही त्यामुळे सगळ्या देवस्थानामध्ये सगळीकडे गेलो. त्यामुळे अठरा पगड जातीतल्या लोकांना हे वाटायला लागलं की मराठा सेवा संघ माझा आहे. आणि प्रत्येक वेळेस मागेही मी आणि साहेब जेव्हा मराठा जनसंवाद दौऱ्याच्या निमित्ताने आम्ही फिरलेलो आहे सात आठ वर्ष, तेव्हाही लोक सांगत होती की सर साहेब मराठा सेवा संघ हा मराठा समाज या महाराष्ट्रातला मोठा भाऊ आहे, जोपर्यंत मराठा सेवा संघ वाढणार नाही, याच्या सगळ्या ब्रँचेस वाढणार नाही, तोपर्यंत या महाराष्ट्रात राहणारा अठरा पगड जातीतले छोटे छोटे समाज आहेत त्यांच्यामध्ये विश्वास निर्माण होणार नाही. आणि ते विश्वास देण्याचं काम या मागच्या पंचेचाळीस दिवसात केलेलं आहे. या पंचेचाळीस दिवसानंतर आज समारोप झाल्यानंतर पुढे आमची जिम्मेदारी वाढली. बऱ्याच ठिकाणी कालच्या मी पिंपरीच्या सभेतही बोललो की आता आपण जे काय अठरा पगड जातीचे, काल पिंपरीमध्ये सगळ्या संघटनेची लोक स्टेजवर बोलवली होती आणि त्यांनी वेगळ्या पद्धतीने मांडणी केली. आता यानंतर आपल्याला हेच करायचं आहे. मराठा सेवा संघ हा मोठा भाऊ आहे, परंतु पदाधिकाऱ्यांनी आपापल्या जिल्ह्यामध्ये पुन्हा एकदा या अठरा पगड जातीच्या लोकांना एकत्र घेऊन पुन्हा एकदा या महाराष्ट्रामध्ये जी काही परिस्थिती निर्माण झालेली आहे किंवा मराठा सेवा संघाचा विचार आपल्याला पुन्हा एकदा या लोकांमध्ये जाऊन पुन्हा एकदा एकत्र करून वेगवेगळ्या बैठका घेऊन आपण असं जाणून देऊ की हा महाराष्ट्र शिव फुले शाहू आंबेडकरांचा आहे, बुद्धांचा आहे, याच्या विचारावर हा चालणार आहे आणि मराठा सेवा संघ तेच काम करतोय. आणि म्हणून पंचेचाळीस दिवसात अत्यंत उत्स्फूर्त प्रतिसाद जो लोकांनी मिळालाय, किमान मी असं दावेनं सांगेल की किमान जिजाऊ मासाहेबांचा हे काय पंचेचाळीस दिवसामध्ये एक कोटी लोकांनी तरी किमान दर्शन घेतले असेल असं मी शंभर टक्के सांगू शकतो. त्याचं कारण असं आहे की केवळ एका कोल्हापूर नगरीमध्ये आम्ही साडेपाचला सुरू केलेली जी मिरवणूक होती ते साडेबारा वाजता संपली आणि त्यांनी सतरा चौक आम्हाला गेल्याबरोबर त्यांनी सांगितले की सर सतरा चौकामध्ये प्रत्येक ठिकाणी याचं स्वागत होणार आहे. आणि या सतरा चौकात जात असताना प्रत्येक चौकामध्ये जे मंडळ कोल्हापूरमध्ये आहेत त्या सगळ्या प्रत्येक मंडळाने इतक्या मोठ्या प्रमाणावर आणि प्रत्येक ठिकाणी पंधरा पंधरा अकरा अकरा एकवीस एकवीस जोडपे जिजाऊचं पूजन करण्यासाठी रथावर जात होते आणि प्रत्येक चौकामध्ये किमान दोन दोन तीन तीन हजार लोक उपस्थित होते. केवळ कोल्हापूरमध्ये किमान त्या दिवशी पन्नास हजार लोक रोडवर आणि रात्री बारा वाजेपर्यंत सगळीकडे लोकांचा वावर होता आणि त्या आनंदाने म्हणजे चालकांना सुद्धा असं जाणवलं नाही की आपल्याला साडेबारा वाजले, आमचे जेवण त्या दिवशी एक वाजता झाले आणि आम्ही दोन वाजता आम्हाला झोपायला जाता आलं. अशा प्रकारे एकाच शहरात नाही तर मग कोल्हापूर असेल, सोलापूर असेल, पश्चिम महाराष्ट्रात आणि मराठवाड्यामध्ये तर काही प्रश्नच नाही. मराठवाड्यामध्ये तशाच पद्धतीने मोठ्या प्रमाणावर काम आहे आणि त्यामुळे तिथेही खूप स्वागत झालं. विदर्भामध्ये तीच परिस्थिती राहिली, खानदेशमध्ये तशाच पद्धतीने आम्हाला उत्स्फूर्त काल मुंबईमध्ये सुद्धा आम्ही गेलो, इतक्या दगदगीमध्ये आम्हाला असं वाटत होतं की आपल्या एवढ्या गाड्या आहेत मग ट्रॅफिकचं काय होईल, परंतु इतक्या मग नवी मुंबई असेल, ठाणे असेल, कालच्या ठाण्याच्या सभेमध्ये सुद्धा अत्यंत मोठ्या प्रमाणावर अधिकारी एकत्र आलेले होते मुंबईमध्ये, नवी मुंबईमध्ये आणि त्याचबरोबर पनवेलमध्ये सुद्धा मोठ्या मोठ्या सभा झाल्या सगळ्याच ठिकाणी. आणि प्रत्येक ठिकाणी एक गोष्ट प्रकर्षाने आम्हाला जाणवत होती ती अशी आहे की समोर अठरा पगड जातीची लोक असायची आणि मी आणि सौरभदादा त्यांना मार्गदर्शन करायचं, लोकांनी सांगायचं की साहेब आपण बोला, आणि ही लोक स्वतः आमच्या समोर दोनशे पाचशे हजार एवढ्या मोठ्या प्रमाणावर गडचिरोली याच्यामध्ये तर जवळपास पाच हजाराची सभा एक ठिकाणी झालेली आहे. अशा मोठ्या प्रमाणावर हा प्रतिसाद भेटतोय. आता आपली जिम्मेदारी वाढलेली आहे संघटनेची, त्यातल्या त्यात मराठा सेवा संघाने तेहतीस वर्षाची जिम्मेदारी वाढलेली आहे आणि त्यामुळे आपण आता यानंतर पुन्हा एकदा या सगळ्या लोकांना जोडण्यासाठी जी काही मराठा सेवा संघाने मराठा समाजाची व्याख्या केलेली आहे त्या पद्धतीने पुन्हा एकदा आपण या पद्धतीने गावोगाव प्रत्येक जिल्ह्यामध्ये या बैठका घेऊ आणि जो विश्वास मराठा सेवा संघाने पस्तीस वर्षापूर्वी दिलेला आहे तो पुढे वृद्धिंगत करण्यासाठीच ही जिजाऊ रथयात्रा आम्ही काढलेली होती आणि मला असं वाटतं की पंचेचाळीस दिवसात ती रथयात्रा निश्चित सफल झालेली आहे. खूप मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद भेटलेला आहे. आपण याच्याही पुढे हे काम आपण अव्याहत करणार आहे अशाच प्रकारचं या प्रसंगी व्यक्त करतो, अपेक्षा व्यक्त करतो. आणि मराठा सेवा संघाबद्दल पंचेचाळीस दिवसात ज्या अठरा पगड जातीच्या लोकांनी आम्हाला प्रेम दिलं त्यामुळे या रथयात्रेचा संकल्पक म्हणून आपल्या सगळ्याच अठरा पगड जातीतल्या लोकांचं, विविध संघटनेतल्या चळवळीचं मी जाहीर आभार व्यक्त करतो, थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.